भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत डोहळे हद्दीतील मौजे कोशिंबी येथे भटक्या मोकाट पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात शाळकरी मुलासह पाच ग्रामस्थ गंभीर जखमी झाले आहे. कुमार पार्थ राजाराम ठाकरे हा त्याच्या लहान बहिणीसह मोटरसायकलवरून घरी जात असताना कुत्र्याने झडप घालून चावी घेऊन त्यास जखमी केले. त्यानंतर शाळेतून घरी परतत असताना दक्ष ज्ञानेश्वर शिंदे याच्या कानाला व हाताला चावा घेऊन गंभीररित्या जखमी केले. तसेच सौ वनिता गोपाळ कशिवले, मनोज राम कशिवले, वयोवृद्ध आजी पार्वती शंकर ठाकरे आदी लोकांस गंभीररित्या जखमी केले असून संपूर्ण गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. जखमी व्यक्तींना जवळच्या पडघा येथील सरकारी दवाखान्यात नेले असता त्यांना उपचारासाठी भिवंडी येथील इंदिरा गांधी हॉस्पिटलला जाण्यास सांगितले. सर्व पेशंट भिवंडी येथे गेले असता तेथेही त्यांना सांगण्यात आले की आमच्याकडे इंजेक्शन उपलब्ध नाही, तुम्ही ठाण्याला सिव्हिल हॉस्पिटलला जावा. असह्य वेदना सहन करत जखमींनी ठाणे गाठले आहे. ठाणे जिल्ह्यात नाव असलेल्या भिवंडी तालुक्यात अनेक ग्रामपंचायती आहेत. एकवीस जिल्हा परिषद सदस्य, बेचाळीस पंचायत सदस्य, तीन आमदार, एक खासदार असूनही सरकारी हॉस्पिटलमध्ये औषधोपचार होत नाहीत, ही मोठी शोकांतिका आहे असे नागरिकांचे म्हणणे असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. असे प्रकार पुन्हा घडू नयेत म्हणून स्थानिक नेते याकडे लक्ष देतील काय असा सवाल उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
मी कोशिंबी गावात येत असताना गाडीवर माझ्या एका मो मोकाट कुत्र्याने चावा घेतला. माझ्याच नाही तर अजून पाच ते सहा जणांवर त्याच कुत्र्याने हल्ला केला. आम्ही सर्वजण स पडघ्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये गेलो. आमच्यावर तिथे काहीच उपचार झाले नाही. ते बोलले की तुम्ही भिवंडीला जा I G एममध्ये, तिथे तुमच्यावर उपचार होतील. आम्ही तिथनं सरळ भिवंडीला गेलो I G एममध्ये. तिथे आम्हाला सांगितलं की इथे तुमच्यावर उपचार होणार नाही, तुम्ही ठाण्याला जा सिव्हिल हॉस्पिटलला. अतिशय आमच्यावर जीव घेणे प्रसंगाने आम्ही गेलो, तरी चाळीस किलोमीटर आम्ही गेलो हॉस्पिटलला. आम्हाला खूप दुखापत होत होती, त तरी आम्हाला कुठली वाहन सेवा नव्हती. आम्ही आमच्या स्वतःच्या वाहनांनी गेलो.